नमस्कार. आज गायींचं काम आवरून झाल्यानंतर आपल्याला आज महत्त्वाचं काम होतं, ते म्हणजे आपलं कोंबड्यांचं शेड आहे ते साफ करायचं होतं. कारण पाऊस पडल्यानंतर आपल्याला साफ करायला जमलंच नव्हतं, कारण वेळच नव्हता. तर आज आपल्याला पहिल्यांदा शेड साफ करायचं होतं. आणि कुक्कुटपालनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं शेड जेवढं साफ आणि स्वच्छ असेल तेवढ्या आपल्या कोंबड्या ह्या रोगांपासून लांब राहतात आणि कोंबड्या निरोगी देखील राहतात. तर अशा प्रकारे आपण पहिल्यांदा पूर्णपणे ती जी काही खत वगैरे होतं, कोंबडीचं खत वगैरे सगळं पूर्णपणे भरून घेतलं आणि बाहेर काढलं. त्याच्यानंतर पूर्णपणे साफ पाणी वगैरे मारून शेड स्वच्छ धुवून घेतलं. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे धुवून घेतलं आणि नंतर लगेचच आपला बाहेर ट्रॅक्टर देखील होता आणि पाणी चालू होतं, तर म्हटलं ट्रॅक्टर पण धुवून घ्यावा. तर ट्रॅक्टर धुवून घेतला आणि जे शेडमधले आपली अंडी घालायची कोंबड्यांची भांडी आहेत, डबे वगैरे आहेत, कॅरेट आहेत, ते बाहेर घेतली होती आणि लगेचच त्यामध्ये पाला वगैरे भरला आणि ते पण साफ केली होती सगळी भांडी, जेणेकरून त्यामध्ये कोंबडी बसल्यानंतर नाही का कोरायचा वगैरे यासारखे रोग आपल्याला कोंबड्यांना होत नाहीत. तर अशा प्रकारे खूप उशीर झाला होता आणि कोंबड्या अंड्यासाठी बसायला ताटकळल्या होत्या, त्यामुळे पटपट भांडी मांडून घेतली आणि लगेच तूस वगैरे पांगून घेतली. आणि तूस पांगवल्यानंतर पहिली गोष्ट अशी की तूस पहिल्यांदा सगळीकडे टाकून घेतल्यानंतर आपल्याकडे जो झाडू असतो त्या झाडूच्या साह्याने आपण ती तूस एकसारखी पांगवत असतो. नंतर कोंबड्या आपल्या प्लेन करतातच, परंतु जेवढी तुम्ही झाडूने तूस पांगवाल तेवढी व्यवस्थित बसते. आणि लगेचच आपण चुना वगैरे त्याच्यामध्ये टाकून घेतो, जेणेकरून चुना निर्जंतुकरण करतो आणि कोंबड्यांना हिट देखील देतो.